जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
हैदराबादमध्ये यंदा खैरताबादचा गणनायक विश्वशांती महाशक्ती गणपती या स्वरूपात भक्तांना दर्शन देत होता. तब्बल एकोणसत्तर फूट उंचीची ही भव्य मूर्ती लाखो भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. गणेशोत्सवाचे अकरा दिवस भक्तिभावाने पार पाडल्यानंतर सकाळपासूनच विसर्जन सोहळ्याला सुरुवात झाली होती. शोभायात्रा हळूहळू शहरातून मार्गक्रमण करत हुसेन सागर तलावाकडे निघाली. भाविकांच्या गजरात गणरायाचे विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या पार्श्वभूमीवर जीएचएमसीने व्यापक तयारी केली होती. विसर्जन ठिकाणी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून पोलीस, आपत्कालीन पथक आणि डीआरएफ कर्मचारी सतत दक्ष होते. पंधरा हजार स्वच्छता कर्मचारी चोवीस तास कार्यरत राहून परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी पार पाडत होते. वाहतूक व्यवस्थापनासाठी शहरभर विशेष ट्रॅफिक निर्बंध लागू करण्यात आले. अशा कडक बंदोबस्तात आणि शिस्तबद्ध योजनात खैरताबादचा भव्य गणनायक गंगामाईच्या कुशीत विसर्जित झाला. भारतातील सर्वात मोठी गणेश मूर्ती म्हणून याची नोंद झाली आहे.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.